नमस्कार मित्रांनो, मी आहे doctor Umesh. As a clinical sexologist म्हणून गेल्या चाळीस वर्षापासून मी तुम्हाला नेहमी सायंटिफिकरित्या मार्गदर्शन करीत आहे. मित्रांनो, आजचा जो आपला विषय आहे की foreplay म्हणजे काय, foreplay केव्हा करावा, कसा करावा, त्याची सुरुवात कुठून होते, याविषयी आज आपण थोडक्यात जाणून घेऊया. मित्रांनो, तसं तर foreplay जर म्हटलं तर कामक्रीडा करण्याच्या अगोदर जी काही प्रक्रिया आपण करतो त्याला आपण foreplay म्हणतो. पण माझ्याकडे येणारे जे पेशंट असतात, मी त्यांचं बघितलं की foreplay न करता ते डायरेक्ट सेक्च्युअल ॲक्ट करतात आणि इथंच ते चुकतात आणि त्यांचं लवकर वीर्यस्खलन होऊन जातं किंवा स्वतःचं सॅटिस्फॅक्शन होऊन जातं, पण आपल्या पत्नीचं सॅटिस्फॅक्शन न झाल्यामुळं कुठं कुठं त्यांच्या नात्यामध्ये कुठं कुठं कडवाट निर्माण होते. तर मित्रांनो, foreplay म्हणजे तुम्ही जेव्हा सकाळी उठता, सकाळी जेव्हा तुमची मिसेस आंघोळ करून आली, केस ओले आहेत आणि तुम्ही इतकं बोलले की आज खूप सुंदर दिसते आहे, किंवा एखादा ड्रेस घातला, किती चांगला ड्रेस घातला, I love you, असे काही शब्द दिवसातून तीन चार वेळा वापरले तर त्याला पण आपण फोर प्लेच्या व्याख्यामध्ये घेऊ शकतो. किंवा एखाद्या वेळेस ऑफिसमध्ये जाऊन आज तुम्ही फोनवर बोललात, काय चाललं आहे, काय करते, काय नाही, आज आपण रात्री चांगली तयारी करून ठेव, आज मी जेवण थोडं कमी करणार आहे, असं असं माझ्या आवडीत जेवण बनव, आज आपण चांगली सेक्स प्रक्रिया करूया, असं पण जर तुम्ही तिला ऑफिसातून सांगितलं तर तिच्या मनामध्ये पण कुठे कुठं हार्मोनल सिक्रेशन व्हायला सुरुवात होते आणि तुमच्या मनामध्ये पण हार्मोन्स सिक्रेशन चालू होतात. आणि त्याच्यामुळं काय होतं, जेव्हा तुम्ही जेव्हा रात्री जेव्हा बेडवर दोघंही येता, कारण तुम्ही दिवसातून दोघांनी विचार विनिमय करून केलेला तो सेक्स असतो आणि दोघांनी विचार विनिमय करून केलेला सेक्स जो असतो तो सेक्स परिपूर्ण होऊ शकतो. ही ॲक्टिव्हिटी जी आहे ही वन वे नाहीच आहे, कारण हा दोघांचा खेळ आहे, दोघांची क्रिया आहे. या दोघांच्या विचार विनिमयातून केली तरच त्याच्यातून तुम्ही आनंद मिळू शकता, अदरवाईज नाही. फक्त तुम्ही स्वतःपुरता विचार करत असाल की आज मला पंधरा मिनटं करायचं आणि वीस मिनटं करायचं आहे आणि समोरच्या पार्टनरचा जर विचार करत नसाल तर इथंच तुम्ही चुकता हे तुम्ही लक्षात ठेवा. तर चांगलं परिपूर्ण सेक्स करण्यासाठी चांगलं foreplay असणं अत्यंत गरजेचं असतं. हे मी तुम्हाला थोडक्यात सांगितलं की foreplay कसा असतो. तुम्ही तुमच्या विचारानुसार, तुमच्या पत्नीच्या स्वभावानुसार जर दिवस दिवसभरामध्ये काही ना काही तुम्ही चावट बोलला, काही काही तुम्ही तिला तारीफ केली, काही केलं तर हा फोर प्लेचाच एक पार्ट होऊ शकतो आणि तुमच्या बेडरूममध्ये चांगलं स्ट्रॉंग इरेक्शन होऊन चांगलं लाँग प्रक्रिया सेक्स चालू शकते, हे इथं लक्षात ठेवा. म्हणून कामसूत्रामध्ये पण फोर प्लेला खूप जास्त महत्त्व दिलेले आहे. जितकं जास्त तुम्ही foreplay करसाल तितकं चांगलं. तर मित्रांनो, ही झाले थोडक्यात foreplay करण्याची म्हणजे तुम्हाला जी पद्धत सांगितली, थोडक्यात मी सांग सांगण्याचा प्रयत्न केला. तर याच्यातून काही बोध घेऊन जर तुमच्या लैंगिक आयुष्यामध्ये जर तुम्हाला सुख मिळत असेल तर त्यासाठी मी खरोखर नेहमी व्हिडिओ तयार करत राहतो. माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.